Preview,
अ, निवडणुकीच्या अनुषंगाने आज मीटिंग घेण्यात आलेली आहे सर्व पत्रकार बांधवांची. यामध्ये सर्वांना अशी सूचना दिली की मीडिया हा इलेक्शनमध्ये फेअर, क्लीन आणि ट्रान्सपरंट इलेक्शन प्रोसेस होण्यासाठी फार मोठा रोल बजावतो आणि एक फोर्थ ऑब्झर्वर म्हणून पण मीडियाचा फार मोठा रोल आहे. प्रशासनाच्या ज्या काही चुका असतील किंवा जनतेच्या संदर्भात, इलेक्शन प्रोसेस संदर्भात ज्या काही अ, घटना असतील त्या वरिष्ठ पातळीवर कळवणं आणि त्या एम सी सी असेल, मॉडेल कोड ऑफ कंडक्ट याची योग्य अंमलबजावणी करणं यामध्ये प्रशासनाला सहकार्य करावं मीडियानी, असं आव्हान सर्वांना आम्ही केलं. अ, आणि अ, ठीक आहे, एवढं.
सर, आता आपले लोकसंख्या मतदार
मध्ये उमरखेड ब्याऐंशी हा जो मतदारसंघ आहे यामध्ये जवळपास तीन लाख चार हजार मतदार आहेत, तीनशे बेचाळीस मतदान केंद्र आहेत, अठ्ठावन्न मतदान केंद्र शहरी भागात आणि दोनशे चौऱ्याऐंशी मतदान केंद्र हे ग्रामीण भागामध्ये आहे, हे ग्रामीण भागामध्ये आहे. या सर्व ठिकाणची जी काही सुविधा उपलब्ध करून देण्याची प्रक्रिया आहे ती पूर्ण झालेली आहे. एनरोलमेंट आजही चालू आहे नवीन मतदारांचं ती प्रक्रिया, आणि सर्वांना हेच आव्हान आहे की जास्तीत जास्त लोकांनी एनरोलमेंट करावं आणि वोटिंग संदर्भातही लोकांनी जास्तीत जास्त या वर्षीचे जे काही लोकसभा इलेक्शन असतील त्यामध्ये पार्टिसिपेट करणं अपेक्षित आहे.
आपल्या इथं कर्मचारी किती कार्यरत आहेत सर?
जवळपास अडीच हजारापेक्षा जास्त उमरखेड मतदारसंघामध्ये कर्मचारी या निवडणुकीमध्ये काम करत आहेत.
Thank you sir.
ठीक आहे सर.
preview.